तर हॅलो, हाय, नमस्कार. तर सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे खेड्याकडची मुलगी. तर सगळ्यात भरपूर दोन तीन ताईंच्या कमेंट्स होत्या की जी साडीचं म्हणजे मी मिशोवरून मागवली होती, तर त्या साडीचं मी हे दा टाकला होता, व्हिडिओ टाकला होता. तर त्यांनी सांग विचारलं मला की प्राईज आणि कुठून घेतली काय. तर ही साडी जी आहे तुम्ही पाहू शकता, मी आज वेअर केलेली आहे. तर मी शिवरात्रीसाठी मागवली होती, कारण का माझ्याकडे ही साडी नव्हती. तरी पाहू शकता खूप छान अशी साडी आहे, आज मी वेअर केलेली आहे. कॉटनची आहे, प्युअर कॉटनची साडी आहे आणि खूप छान अशी बसलेली आहे चापून चोपून आणि खरंच खूप भारी वाटते. तुम्ही पाहू शकता फुगत वगैरे नाही, एकदम छान बसते, चापून चोपून बसते आणि प्युअर कॉटनची आहे. तरी मी अजून तिला वॉश केलेली नाही, अशीच घातली आहे. तरी पण त्याचा पाहू शकता रिव्ह्यूज तुम्ही, रिव्ह्यू. तर ही बघा, ही बॉर्डर आहे, छोटीशी बॉर्डर आहे खूप, पण खूप छान आहे. छोट्या बॉर्डरच्या साड्या खूप छान वाटतात. आणि हा जो ब्लाऊज आहे तर तो ब्लाऊज मी वेगळा वेअर केलेला आहे, माझ्याकडे गोल्डन कलरचा आहे आणि याला गोल्डन कलर कलरची जी आहे ती बॉर्डर आहे, त्याच्यामुळं मग मी काय याच्यामधला ब्लाऊज शिवणार नाही आहे, कारण का आजकाल कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज चालतो आणि ह्याच्यामध्ये ब्लाऊज आहे, इथं पाहू शकता हा ब्लाऊज आहे याच्यामध्ये. तर तुम्हाला जर ब्लाऊज काढायचं घ्या, याच्यातलं काढायचं असेल तर तुम्ही काढू शकता. तर ह्याला छान अशी मध्ये साडीच्या पदराला जी आहे ती बॉर्डर आहे, ती मध्ये आहे, पाहू शकता ही मध्ये बॉर्डर आहे आणि हा आहे. तर साडीचा नेसत्या पदराला तुम्हाला ब्लाऊज भेटणार आहे. तर हा साडीचा काही काही साड्यांमध्ये आपल्याला हे भेटतं, याच्यामध्ये साडीच्या पुढे प ब्लाऊज पीस मिळतो, तर ह्याच्यामध्ये तसं नाही आहे. तर हा पदर आहे, पाहू शकता. तर अशी आहे साडी. तर ही साडी जी आहे तर मी मागवलेली आहे ती मिशोवरून आणि खूप छान आहे. तर त्या ताईंना मी सांगेल की तुम्हाला पण देखील मागवायची असेल तर मला कमेंट्समध्ये तुम्ही विचारलं होतं की कितीला घेतली काय, तर ही स मिशोवरून मागवलेली आहे आणि ती मागवलेली आहे मी साडेतीनशे रुपयाला. तर मला खूप कमी प्राईजमध्ये आणि खूप छान भेटली आहे. तर पाहू शकता त्याची बॉर्डर वगैरे खूप छान आहे आणि मेन म्हणजे ती साडी खूप चापून चोपून बसते, कॉटनची आहे आणि गरमीमध्ये ह्या साड्या अशा कॉटनच्या साड्या मला खूप आवडतात घालायला. तर आता मी मिशोवरून अजून कोणत्या कोणत्या साड्या मागवलेल्या आहेत ते मी तुम्हाला मी दाखवणार आहे. मी कोणत्या कोणत्या साड्या मागवल्या आणि त्या साड्यांचा रिव्ह्यू दाखवणार आहे, किती छान म्हणजे मला त्या आवडल्या. आणि काही लोक बोलतात की मिशोवरून साड्या म्हणजे कोणतेच प्रोडक्ट चांगले येत नाही, तर मी तुम्हाला आता दाखवणार आहे मी ब्लाऊज आणि साड्या मिशोवरून कोणत्या कोणत्या मागवलेल्या आहेत. तर चला आपण पाहूया.
तर ज्यांना कोणाला या साडीची लिंक म्हणजे हवी असेल किंवा कोणा ऑर्डर करायची असेल तर मी एक डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईन, तुम्ही तिथून जाऊन नक्की ऑर्डर करू शकता. तर आता मी तुम्हाला दाखवणार आहे दुसरी साडी जी की मी मिशोवरूनच मागवलेली आहे. तुम्हाला मी दाखवते, जी तेव्हा खूप ट्रेंडिंगला होती साडी, ती साडी मी तुम्हाला दाखवते आता. तर ही साडी आहे जी की खूप तेव्हा ट्रेंडिंगला होती, ही पाहू शकता ही अशी. तर ही साडी मी पूर्ण तुम्हाला खोलून दाखवते आता. खूप म्हणजे खूप छान साडी. आता या साडीला जवळजवळ मला म्हणजे एक वर्ष झालेलं आहे साडीला, पण खूप छान आहे कपडा वगैरे. आणि पाहू शकता ही जी आहे ही बॉर्डर खूप छान आहे आणि नाजूक आहे एकदम. तर याचे जे बोलतात टिकल्या वगैरे जे आहे तर पाहू शकता ह्या पडत वगैरे नाही आणि माझी एकही पडले नाही. आणि सॉफ्ट साडी आहे, अजिबात फुगत नाही, कडक नाही आणि पार्टीवेअरसुद्धा तुम्ही यूज करू शकता. तर पाहू शकता तुम्ही पूर्ण साडीला लास्टपर्यंत बॉर्डर आहे. आणि ह्याचा ब्लाऊज पीस जो आहे तो खूप छान आहे, पाहू शकता. हा जो आहे पदर आहे, हा पदराला लास्टपर्यंत दिलेली आहे, पाहू शकता हा पदर आहे. तर साडीला पूर्ण खालून आणि वरतून दोन्ही साईडनी जी आहे बॉर्डर आहे आपल्या साडीला. आणि ह्याच्यामध्ये वेगवेगळे कलर देखील होत आहे. तर हा मी तेव्हा हे केलेली आहे, मागवलेली आहे मिशोवरून. ही सुद्धा साडी मला खूप छान लागली आहे. आणि मी मिशोवरून सा भरपूर प्रो प्रोडक्ट्स म्हणजे कपडे वगैरे, कपडे जास्त प्रमाणात मी मागवलेले आहेत, जेणेकरून मला खूप आवडतात आणि एकही डिफेक्टिव्ह पीस नाही निघाला माझ्या याच्यामध्ये. खूप लोक बोलतात म्हणून मी दाखवलं. तर ही साडी कशी वाटली तुम्हाला? याचा कलर जो आहे तो पर्पल आहे, तर तुम्हाला याच्यामध्ये तो गुलाबी दिसत असेल तर हा पाहू शकता, हा पर्पल कलर आहे. तर याचा आता मी तुम्हाला ब्लाऊज दाखवते. जो ब्लाऊज पीस रेडीमेड नाही, शि हे आला होता, पीस आला होता, तर त्याचा मी ब्लाऊज पीस तुम्हाला दाखवते, तो मी कसा शिवलेला आहे आणि त्याचा ब्लाऊज पीस कसा आहे तो मी तुम्हाला दाखवणार आहे. खूप छान छान मिशोवरती आणि सेलमध्ये घेतलं ना, जेव्हा सेल चालू असतो तेव्हा तो खूपच छान वाटतं ते. तर आता मी तुम्हाला त्याचा ब्लाऊज दाखवते. तर हा ब्लाऊज आहे जो की मी फुल बाहीचं शिवलेला आहे, पाहू शकता. ब्लाऊज सुद्धा असं पूर्ण वर्क म्हणजे आहे साड्या ब्लाऊजला, फुल बाहीचा शिवलेला आहे. तर हा फ्रंट आहे, ही फ्रंट साईड आहे आणि तुम्हाला दाखवते बॅक साईड ही आहे. तर हा जो पॅटर्न शिवलेला आहे मी.
तर हा असा आहे त्याचा आणि इथं नॉट आहे, ह्याच्यावर नॉट आहे. हा तो मी शिवून घेतलेला आहे ब्लाऊज, रेडीमेड नाही आहे, शिवून घेतलेला आहे. तुम्ही याच्यावर दुसरा कोणता पण हा जो सा असतो हा ब्लाऊज जो आहे ना, साडी घातली ना तर खूप लुक येतो या साडीला, म्हणजे तुम्ही पार्टीवेअर वगैरे सुद्धा घालून जाऊ शकता कुठे पण. तर हा त्या साडीवरचा ब्लाऊज आहे, तो सुद्धा खूप छान आहे आणि सॉफ्ट आहे, टोचत वगैरे नाही, काही नाही. तर हा असा आहे. ही आहे पहिली साडी, ही आहे दुसरी साडी. तर ही फर्स्ट साडी आहे माझी. आणि त्याच्यानंतरला दुसरा आहे तो दुसरी साडी आहे ती आहे ही ही साडी जी मी मीशोवरून नाही मागवलेली, ही मागवली फ्लिपकार्टवरून. तर ही ही एक साडी, त्याची पण लिंक मी तुम्हाला देईलच, तुम्हाला हवी असेल तर मला कमेंट्स करून नक्की सांगा त्या साडीची लिंक कोणाला हवी असेल तर मी नक्की देईल. तर ही एक साडी आहे जी की ही सुद्धा सिल्कमध्ये आहे साडी, कॉटन नाही, ही सिल्कमध्ये आहे. तर हे पाहू शकता, ही उलटी आहे आता साडी जी की मी घेतलेली होती. तर हे सुद्धा साडी खूप छान आहे. याच्यावर असं छान अशी पूर्ण बॉर्डर जी आहे, मला असे सॉफ्ट साड्या आवडतात, मला मला कडक साड्या अजिबात आवडत नाही, त्यामुळे मी काठपदराच्या कडक साड्या जास्त मी घेत नाही मला, कारण गरमी ही साडी ना घालायला खूप छान आहे, एकदम सॉफ्ट आहे, पाहू शकता. आणि ह्याचा कलरसुद्धा मला खूप आवडतो, लाईट ग्रीन असा आहे, पोपटी कलर आहे, तर माझ्याकडे नव्हता म्हणून मी तो घेतला. आणि पदराला छान असे गोंडे सुद्धा दिलेले आहे, पाहू शकता. तर हा जो आहे तो पदर आहे, तुम्हाला दाखवते, हा पदर आहे, घातल्यावरती खूप छान दिसते. त्याचा मी फोटो मी बाजूला तुम्हाला दाखवलंच, किती छान वाटते. तर हे आहे, पाहू शकता पूर्ण. मी त्या साडीचा देखील तुम्हाला बाजूला फोटो देईल की ती साडी वेअर केल्यावर कशी दिसते घातल्यावरती. तुम्ही पार्टी वेअर किंवा आता लग्नाला लग्नाला वगैरे लग्न वगैरे आता चालू झालं तर लग्नाला वगैरे सुद्धा तुम्ही घालू शकता, छान वाटते आणि लुक छान येतो. त्याच्यावर तुम्ही बेल्ट, कमर बेल्ट वगैरे सुद्धा वेअर घालू शकता, घालायला पण घातल्यावरती पण ते पण छान वाटतं. तर ही अशी साडी आहे, याची बॉर्डर पाहून मला खूप आवडते ती साडी. तर ही अशी आहे साडी. तर ह्याची सुद्धा लिंक तुम्हाला मी देईल डिस्क्रिप्शनमध्ये. तर ह्या अशा आहे माझ्या तीन साड्या. त्या तीन साड्याचा रिव्ह्यू तुम्हाला मी दाखवलं की म्हणजे मला जे माझ्याबरोबर जे साड्यांचं हे झालं ते तुम्हाला दाखवलं की मीशोवरून बोलतात की मीशोवरती चांगलं नाही भेटत, म्हणून तुम्हाला दाखवलं की मीशोचे प्रोडक्ट कसे असतात. तर त्याच्यानंतर आता मी तुम्हाला दाखवते ब्लाऊज, जे तुम्ही मीशोवरूनच ऑर्डर केलेला आहे, तर दाखवते तुम्हाला. तर बघा हा हा जो आहे तो मीशोवरूनच मागवलेला आहे. याला प्रिंट आहे, नेटची प्रिंट आहे, पाहू शकता.
खूप छान वाटतं. हा सुद्धा तुम्ही कोणत्या पण साडीवरती पार्टीवेअर वगैरे साडी तुमच्याकडे जर असेल तर तुम्ही याच्यावर वेअर करू शकता. हे पाहू शकता, ह्याला नेटची फ्रिल आहे. तुम्ही तुम्हाला जर नसेल आवडत तर तुम्ही काढू काढून सुद्धा टाकू शकता. हे तुम्हाला जर नसेल आवडत तर जो जे सिवलेस घालत असेल त्यांच्यासाठी तर हे नेटसुद्धा काढू शकता, जे सिवलेस घालतात त्यांना. तर हा आहे फ्रंटचा गळा आहे, हा पुढचा नेटचा आहे, तो सुद्धा नेटचा दिलेला आहे. त्याच्यानंतरला तुम्हाला दाखवते बॅक. तर बॅक साईडला जे आहे ते नॉट दिलेले आहे तुम्हाला, नॉट दिल्या जातात बॅकला. आणि त्याच्या खरंच कपडा खरंच खूप छान आहे. ह्याला सुद्धा दोन वर्ष झालेत ह्या ब्लाऊजला, पण हा सुद्धा खूप छान आहे, घातल्यावरती छान वाटतो, ह्याला लुक छान येतो. तर ह्याला तुम्हाला असे पाठीमागे बक्कल दिले जातात लावायला, हे बक्कल आहे पाठीमागं, हे पाहू शकता, असा आहे याचा हे. तर हा एक झाला. आता दुसरा जो आहे हा सुद्धा कमी, खूप कमी क-, किमतीमध्ये आहे, म्हणजे प्राईजमध्ये खूप कमी प्राईजमध्ये मला भेटलेला आहे तो सुद्धा. त्याची पण मी तुम्हाला लिंक देईल. काहीतरी दोनशे वीसला काहीतरी तो मला ब्लाऊज भेटलेला आहे. तर अजून एक ब्लाऊज तुम्हाला मी दाखवते, जे जे की मला खूप आवडतात आणि कमी प्राईजमध्ये भेटलेले आहे, जे की मला आवडतात तेच मी घेतलेले आहे. तर आता हे दाखवते, पाहू शकता हा जो आहे हा सुद्धा ब्लॅकमध्ये आहे, नेटमध्ये. हा सुद्धा छान आहे, पार्टीवेअर ब्लाऊज आहे. तर ह्याला नेट आहे हाताला आणि ते पुढे असं वेल्वेटचा आहे हा ब्लाऊज आणि इथं वेल्वेटची पट्टी आहे, हे पूर्ण नेटचा आहे. दोन्ही साईडला फुल म्हणजे थ्री फोर्थ बा म्हणजे हात दिलेले आहे, थ्री फोर्थ दिलेले आहे. छान वाटतं आणि टोचत वगैरे नाही, एकदम सॉफ्ट आहे. आणि हे सुद्धा जेव्हा असं तुम्हाला वाटलं असेल हे टोचतं, ते अजिबात टोचत नाही, आतमध्ये खूप सॉफ्ट आहे. पाहू शकता हा पण आहे पार्टीवेअर ब्लाऊज घेतलेला आहे. हा सुद्धा मी काहीतरी दीडशे दोनशेच्या रेंजमध्ये तेव्हा घेतलेला आहे. तर पाहू शकता ह्याला पण तसंच आहे, पाठीमागचा हे आहे लावायला, तर हे सुद्धा खूप छान आहे. तर ह्याचा जर कोणाला म्हणजे जे सिमलेस वगैरे असं घालतात तर ते नेटसुद्धा म्हणजे नेटचे हात असतात ते का तुम्ही काढू शकता. तर हा आहे असा, हा एक आहे ब्लाऊज. तर हा एक कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट्स करून सांगा. हा कोणत्या पण याच्यावर आपण यूज करू शकतो, कोणत्याही साडीवर घालू शकतो. तर त्याच्यानंतरला आहे तो तिसरा ब्लाऊज. <clears throat> खूप म्हणजे खूप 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 कमी किमतीत घेतला. आत्ता मी जस्ट ट्रेंडिंग चालू आहे या ब्लाऊजची, तर हे पाहू शकता स्ट्रेचेबल ब्लाऊज आहे, खूप छान आहे. तुम्ही जेवढं तुमची बॉडी जशी असेल तसं तो स्ट्रेच होतो. तर पाहू शकता ह्याला ना ह्या ज्या बाह्या आहे तो चून केलेला आहे, पाहू शकता बारीक बारीक. आणि हाताला अशी पट्टी पण दिलेली आहे ती पाहू शकता.
असा हा फक्त काहीतरी मी दीडशे रुपयाला घेतलेला आहे मिशोवरून. तो सुद्धा खूप छान आहे आणि सॉफ्ट आहे एकदम. तुम्ही जसं हे करेल तसं ते स्टिच होतो, म्हणजे तुमचे बॉडी असते तसं हे होतं आणि छान आहे, म्हणजे वेअर करायला पण खूप छान आहे आणि इझी पण आहे, टेन्शन नाही. तर हा एक मी मागवलेला आहे, मिशोवरूनच मागवलेला आहे. तर तिसरा तो चौथा ब्लाऊज जो आहे आपला तो आहे कॉटनचा. तर पाहू शकता हा कॉटन प्युअर कॉटनचा ब्लाऊज आहे. तो मला खूप आवडतो कॉटनचे ब्लाऊज. तुम्हाला सांगितले की साड्या आणि कॉटनचे ब्लाऊज मला खूप आवडतात. पाहू शकता हा असा आहे. याच्यामध्ये वरली प्रिंटमध्ये पण भेटतात, पण मला हा आवडला म्हणून मी घेतला. आणि हा ना म्हणजे गळा याचा ना खूप वरती आहे, तर ते जुने लोक घालायचे तसा ब्लाऊज आहे. पाहू शकता पाठीमागचा गळा एवढा वरती आहे, पण तो घातला ना कॉटनच्या साडी तो खूप छान वाटतो. आता तुम्ही ह्या साडीसुद्धा वेअर केला ना हा ब्लाऊज तरी खूप छान वाटणार आहे. तर म्हणजे कोणताही कॉटनच्या साडीवरती. तर ह्याला सुद्धा आहे ना याच्या बाहेर जे हात आहे ते फुल आहे, फुल स्लीव आहे आणि म्हणजे हातापर्यंत इथपर्यंत आहे त्या, तो पण छान वाटतो. तर ह्याला <clears throat> हा जो आहे पुढच्या याचा आहे, इथं बटन दिलेलं आहे, पुढचे हुक आहेत, पुढच्या हुकचा आहे हा. आणि पाठीमागून पाहू शकता गळ्याची लेंथ जो आहे उंची खूप उंच आहे आणि तो खूप छान वाटणार आहे. तर आता मी जी साडी घातली ह्याच्यावर सुद्धा तुम्ही वेअर केला ना पाहू शकता तरी तो छान वाटतो. तर माझ्याकडे भरपूर अशा कॉटनच्या साड्या आहेत जे की मी ती ऑनलाईन नाही घेतलेल्या, ऑफलाईन घेतलेल्या आहे दुकानातून. त्याच्यावरती मी असे म्हणजे ब्लाऊज जे मला आवडतात ते मागवते. आणि मिशोवरती असं नाही की तुम्ही मागितल्या मागवल्यावरती जर डिफेक्टिव्ह प्रोडक्ट म्हणजे जर पीस निघाला कपडे वगैरे तर तुम्ही रिटर्न करू शकता, असं काही नाही. तर ते असे आहे कॉटन कॉटनचा हा आहे ब्लाऊज. तर असे मी मागवलेले आहे मिशोवरून. तर ड्रेस तर माझे भरपूर सारे आहेत, तर तुम्हाला ड्रेसची सुद्धा पाहि कलेक्शन पाहायचं असेल मिशोचं कसा कपडा आहे काय, तर मला कमेंट्स करून नक्की सांगा. मी त्याचंसुद्धा तुम्हाला व्हिडिओ अपलोड करेल. आणि ते कसे कसे आहेत ड्रेस आणि कसे त्याचे रिव्ह्यू आहे ते सुद्धा मी तुम्हाला दाखवेल, कारण मी स्वतः यूज केलेले आहेत आणि छान आहेत. तर अजून काय काय मागवलं आहे, ज्वेलरीसुद्धा मी मिशोवरून मागवते, त्याचेसुद्धा मी तुम्हाला हे दाखवेल. तर तुम्हाला ज्या ताईंना ह्या साडीचं हे पाहायचं होतं तर तर मी पर्सनली घालून तुम्हाला दाखवलेले आहे की किती सॉफ्ट आहे आणि खूप छान आणि व्हाईट कलर आहे, गोल्डन कलर कलरची ब्ला त्याला हे आहे बॉर्डर आहे, तर तुम्ही पाहू शकता आणि खूप छान वाटते. मला तर पर्सनली खूप आवडते. तर तुम्हाला पण आवडले असेल तर नक्की जाऊन कमेंट्समध्ये डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देते, तिथे जाऊन तुम्ही नक्की जाऊन ऑर्डर करू शकता. तर पाहू शकता. आणि साडीची जी लेंथ आहे ना ती खूप मोठी आहे, पूर्ण किती पण उंच असेल ना तर त्याला ती होऊन जाईल. तर अशी आहे.
तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला आणि माझ्या साड्या आणि माझे ऑनलाईन ब्लाऊज आणि साड्या कसं वाटलं तुम्ही नक्की कमेंट्स करून सांगा. तुम्हाला पण हवे असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये सगळ्याची लिंक देते, तिथे जाऊन नक्की तुम्ही ऑर्डर करू शकता. चला बाय बाय.